म्हणजे फॅमिली कोर्टाची कन्सेप्ट आहे की no marriage should be broken. Family कोर्टामध्ये counseling हा सेशन खूप महत्त्वाचा आहे आणि मस्ट येतो. म्हणजे इवन दो एखादं कपल म्हटलं की मला नाही बोलायचं तिच्याशी किंवा मला नाही त्याच्याशी बोलायचं आणि मला काही counseling करून घ्यायचं नाही, मला फक्त वेगळं व्हायचं, no, it's not allowed. You have to go and have a session of counselling. एखादं काउन्सिलर तुम्हाला अपॉइंट केलं जातं, मग त्यांच्याकडे जायचं, त्यांच्याकडे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या केबिनमध्ये वकिलांना बोलायचं परमिशन नसते.
अच्छा.
Because ते फक्त मिया बीबीमधला प्रश्न असतो.
हो.
तर त्या दोघांनाच ते त्यांच्याशी बोलतात की मग त्यांना स्टार्टपासून सगळं विचारतात की बाबा काय अडचण आहे, काय नाही आहे, का तुम्ही वेगळं व्हायचं, ह्या केस तुम्ही का फाईल केली वगैरे वगैरे. तो they can open up over there. त्यांना जे वाटेल ते त्यांच्याशी बोलू शकतात. ते सगळं कॉन्फिडेन्शियल ठेवलं जातं. काउन्सिलर्स कुठलीही गोष्ट अं, कोर्टासमोर किंवा वकिलांसमोर रिव्हील करत नाही. ते फक्त त्या तिघांमध्ये विषय राहतो. आणि त्यांना असं योग्य वाटलं तर ते कधी नवऱ्याशी एकट्याशी बोलतील, कधी न बायकोशी एकट्याशी बोलतात. मग दोघांचे कंबाईंड सेशन घेणं, की त्यांचाही प्रयत्न असतो की बाबा ह्यांच्यातला तिढा मला मिटवता येतोय का.
हं.
फॉर्च्युनेटली त्यांचं भांडण समजा तिथे मिटलं आणि काउन्सिलरने रिपोर्ट दिला कोर्टात की ह्यांचे सगळे भांडण मिटलेले आणि हे under following terms and condition, हे टर्म्स अँड कंडिशन ते मान्य करायला तयार झालेले, दोघांचे सह्या होतात, वकिलांचे सह्या होतात, काउन्सिलरची सही होते आणि मग ते कन्सेंटम कोर्टात दिलं जातं.
हं.
कोर्ट विचारतं त्यांना की आम्हाला आनंद आहे की तुम्ही एकत्र परत यायचा विचार केलाय, टर्म्स अँड कंडिशन वाचले, दोघांना मान्य आहेत का? हो म्हणल्यानंतर मग ते मग तुम्हाला आता ही केस पुढे न्यायची आहे का? दोघांनी एकजुटीने सांगितलं की नाही न्यायची, तर ती केस तिथे क्लोज होते.
अच्छा.
असंही घडतं. पण समजा नाही झालं तसं, counseling फेल झालं, तर त्या फेल्युअरचा रिपोर्ट कोर्टात जातो आणि ते फक्त एक वाक्यात असतं की the counselling failed. पण का फेल झालं, कशामुळे झालं, दोघांचं काय म्हणणं होतं, that is not reveal in front of the court.
हं.